नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीरमधल्या उरी भागात आज घुसखोरी करणाऱ्या दहा दहशतवाद्यांना लष्कराकडून कंठस्नान. उरी इथल्या दहशतवादी हल्ल्याप्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेकडून प्रथम माहिती अहवाल दाखल, कसून तपास सुरू. दहशतवाद्यांसंदर्भात पाकिस्तानला एकाकी पाडून निषेध करण्यासाठी संपूर्ण जगानं एकवटण्याची गरज केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांच्याकडून व्यक्त. उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दहशतवादाविरोधात कठोर पावलं उचलण्याची भारताची संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकार आयोगाकडे मागणी. पाकिस्ताननं दहशतवादी गटांविरोधात आणखी कठोर पावलं उचलावीत यासाठी दबाव कायम ठेवणार असल्याची अमेरिकेची भूमिका. उरी दहशतवादी हल्ल्यात हौतात्म्य आलेले विकास उईके, विकास कुळमेथे आणि चंद्रकांत गलांडे यांच्या पार्थिवावर आज लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. नागपूर, नाशिक, ठाणे, कल्याण - डोंबिवली आणि औरंगाबाद या राज्यातल्या पाच शहरांचा केंद्र सरकारच्या सत्तावीस स्मार्ट सिटीमध्ये समावेश आणि कबड्डी विश्वचषकासाठी चौदा खेळाडूंचा संघ जाहीर. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. जम्मू काश्मीरमधल्या उरी विभागात घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडत लष्करानं आज दहा दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. पाकव्याप्त काश्मीरमधून उरी विभागातल्या लचीपोरा इथं नियंत्रण रेषेजवळ घुसखोरी करण्याचा प्रयत्न दहशतवाद्यांचा हा गट करत होता. त्यांना लष्करानं शरण यायला सांगितलं असता स्वयंचलित शस्त्रास्त्रामधून त्यांनी गोळीबार सुरू केला. त्याला लष्करानं चोख प्रत्युत्तर देत दहा दहशतवाद्यांना ठार केलं. अद्यापही ही कारवाई सुरू असल्याचं समजतं. दरम्यान हंदवाडा इथंही लष्कर आणि दहशतवादी यांच्यात चकमक सुरू असून या भागात पाच ते सहा दहशतवादी लपल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जम्मू काश्मीरमधल्या उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या घटनास्थळी राष्ट्रीय तपास संस्थेच्या सहा सदस्यीय पथकाचा कसून तपास सुरू आहे. या प्रकरणी एनआयएनं प्रथम माहिती अहवाल दाखल केला असून अजून पुरावे गोळा करण्याचं काम सुरू आहे. या हल्ल्यात दहशतवाद्यांनी प्रथमच शीघ्र ज्वालाग्राही स्फोटक द्रव्य वापरल्याचं समोर आलं आहे. ठार झालेल्या दहशतवाद्यांची ओळख पटवण्याचं काम सुरू असून जैश ए मोहम्मदच्या या चार दहशतवाद्यांच्या डीएनएचे नमुने घेतले जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या हल्ल्यात लष्कराचे अठरा जवान शहीद झाले. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज उरी आणि श्रीनगर इथल्या सुरक्षाविषयक स्थितीचा नवी दिल्लीत झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत आढावा घेतला. या बैठकीला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, परराष्ट्र सचिव एस जयशंकर आणि गृहमंत्रालयातले वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
गृहमंत्रालयाचे सचिव राजीव महर्षी श्रीनगरमध्ये असून तिथल्या परिस्थितीचा आढावा घेत आहेत. दहशतवाद्यांसंदर्भात पाकिस्तानला एकाकी पाडून त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण जगानं एकवटायला हवं असं केंद्रीय नागरी विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत एका कार्यक्रमात बोलत होते. दहशतवादाला मदत करणं, पाकिस्तान दहशतवादी दहशतवाद हे राष्ट्रीय धोरण असल्याप्रमाणे दहशतवाद्यांना प्रशिक्षण देणं, त्यांना आर्थिक पाठबळ पुरवत आहे असंही ते म्हणाले. दरम्यान पाकिस्ताननं आपल्या हद्दीतल्या दहशतवादी गटांविरोधात आणखी कठोर पावलं उचलावीत यासाठी पाकिस्तानवर दबाव कायम ठेवू असं अमेरिकेनं म्हटलं आहे. संयुक्त राष्ट्रांमध्ये मानवाधिकार आयोगाकडे भारतानं उरी दहशतवादी हल्ल्याचा मुद्दा लावून धरला आहे. या हल्ल्यात अठरा जवानांना वीरमरण आल्यावर भारतानं दहशतवादाच्या विरोधात कठोर पावलं उचलण्याची जोरदार मागणी आंतरराष्ट्रीय समुदायाकडे केली आहे. पाकिस्तानच्या भूमीवरून दहशतवादाला मिळणारं प्रोत्साहन आणि दहशतवादी गटांची जोपासना बंद व्हावी अशी मागणी भारतानं संयुक्त राष्ट्रांच्या परिषदेच्या तेहतीसाव्या सत्रामध्ये केली आहे. पाकिस्ताननं दहशतवादाला पाठबळ देणं थांबवावं आणि अवैधरित्या बळकावलेल्या पाकव्याप्त काश्मीरचा ताबा सोडावा अशी मागणी भारतानं केली आहे. जिनिव्हा इथं संयुक्त राष्ट्रसंघाच्या मानव हक्क परिषदेच्या सत्रात उत्तर देण्याचा हक्क बजावताना भारतानं ही मागणी केली आहे. बलुचिस्तान, खैबर पख्तून आणि सिंध प्रांतात मानवाधिकारांचं उल्लंघन आणि हिंदूंसह अल्पसंख्याकावर होणाऱ्या अत्याचाराचा मुद्दाही भारतानं ठळकपणे मांडला आहे. पाकव्याप्त काश्मीर आणि बलुचिस्तानसह पाकिस्तानच्या इतर भागातही मानवाधिकारांची पायमल्ली होत असल्याचा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित करत यामुळे संपूर्ण प्रदेशाच्या स्थैर्यावर विपरीत परिणाम होत असल्याचंही भारतानं म्हटलं आहे. उरी इथं काल पहाटे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातल्या चार जवानांना वीरमरण आलं. यात शहीद झालेले विलास उईके यांच्या पार्थिवावर अमरावती जिल्ह्यातल्या नांदगाव खंडेश्वर या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात आज दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांच्या कुटुंबियांसह अमरावती विभागाचे आयुक्त, विभागीय पोलीस आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस जिल्हा पोलीस अधीक्षक, खासदार रामदास तडस, आमदार वीरेंद्र जगताप, विविध राजकीय पक्षांचे नेते आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी उईके यांना अखेरचा भावपूर्ण निरोप दिला. विकास कुळमेथे यांच्या पार्थिवावर यवतमाळ जिल्ह्यातल्या पुरद या गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी तसंच लोकप्रतिनिधी आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसंच लान्स नायक चंद्रकांत गलांडे यांच्या पार्थिवावर आज सकाळी सातारामधल्या जाशी या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबियांसह जिल्ह्याचे पालकमंत्री विजय शिवतारे, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट आणि गावकरी यांनी देशाच्या या सुपुत्राला साश्रू नयनांनी निरोप दिला.
याच दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले जवान संदीप ठोक यांच्या पार्थिवावर काल रात्री नाशिक जिल्ह्यातल्या खडांगळी इथं लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबियांसह गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उरी दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या इतर जवानांवरही त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. जम्मू काश्मीरमधल्या उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आज पुण्यात शहर काँग्रेस आणि राष्ट्रवादी जिल्हा काँग्रेसच्या वतीनं निषेध करण्यात आला. पाकिस्तानबाबत भारताकडून कोणतीच कणखर भूमिका घेतली जात नसल्यामुळे उरीसारख्या घटना घडतात असा आरोप पुणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी मंत्री रमेश बागवे यांनी यावेळी केला. केंद्र आणि राज्य सरकार जनतेचे प्रश्न हाताळण्यात अपयशी ठरत असून कुपोषणासारख्या भीषण समस्येबाबतही मंत्री गंभीर नसल्याचा आरोप बागवे यांनी केला. राष्ट्रवादी जिल्हा काँग्रेसच्या वतीनंही जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी पाकिस्तान विरोधात घोषणा दिल्या. भारतानं या हल्ल्याचं चोख प्रत्युत्तर द्यावं अशी मागणीही यावेळी करण्यात आली. देशातल्या बारा राज्यातल्या सत्तावीस स्मार्ट सिटीची नावं केंद्रीय नागरी विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज नवी दिल्लीत जाहीर केली. यामध्ये महाराष्ट्रातल्या नागपूर, नाशिक, ठाणे, कल्याण डोंबिवली आणि औरंगाबाद या पाच शहरांचा समावेश आहे. आग्रा, अजमेर, अमृतसर, ग्वाल्हेर, हुबळी, धारवाड, जालंधर, कोटा, कानपूर, कोहिमा, मंगलोर, मदुराई, रुरकेला, तंजावर, तिरुपती, उज्जैन, वडोदरा, वाराणसी, वेल्लोर, शिवमोगा, नामची, सालेम आणि तुमकूर या शहरांचा स्मार्ट सिटीमध्ये समावेश करण्यात आला आहे. स्मार्ट शहरांची ही तिसरी यादी आहे. कर्नाटकनं तमिळनाडूला दर दिवशी सहा हजार क्युसेक पाणी सोडण्याचे निर्देश आज सर्वोच्च न्यायालयानं दिले. कर्नाटकनं सत्तावीस सप्टेंबरपर्यंत पाणी सोडावं असंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. केंद्र सरकारनं चार आठवड्यात कावेरी पाणी व्यवस्थापन मंडळ स्थापन करण्याचे निर्देशही न्यायालयानं आज दिले. जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या अत्याधुनिक तंत्रज्ञानानं युक्त अशा अण्वस्त्रवाहू बराक आठ या क्षेपणास्त्राची आज ओदिशातल्या चंडीपूर इथं यशस्वी चाचणी घेण्यात आली. यामुळे भारताच्या हवाई संरक्षण क्षमतेत भर पडणार आहे. लांब पल्ल्याचं हे क्षेपणास्त्र भारत आणि इस्रायलनं संयुक्तपणे विकसित केलं आहे. साडेचार मीटर लांब आणि तीन टन वजनाच्या या क्षेपणास्त्राची सत्तर किलो वजनाची सामग्री वाहून नेण्याची क्षमता आहे. रडारवरून संदेश मिळताच क्षेपणास्त्र अवकाशात झेपावलं आणि हवेतल्या अस्थिर लक्ष्याचा त्यानं अचूक वेध घेतल्याची माहिती संरक्षण दलाच्या सूत्रांनी दिली. या क्षेपणास्त्राच्या आज आणि उद्याही आणखी चाचण्या घेण्यात येणार असल्याचंही सूत्रांनी म्हटलं आहे. या यशस्वी चाचणीबद्दल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी अभिनंदन केलं आहे.
महाराष्ट्रातल्या अठ्ठावीस हजार खेड्यांचा डिजिटल माध्यमातून कायापालट घडवण्यासाठी राज्य सरकारबरोबर काम करण्याकरता एच पी ही अमेरिकास्थित कंपनी उत्सुक आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या अमेरिकेच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर असून एचपीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेग व्हिटमन यांच्याबरोबर मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ट्विटरवरून ही माहिती दिली आहे. ही अठ्ठावीस हजार खेडी डिजिटल सक्षम करून त्यामुळे कार्यक्षम प्रशासन, उत्कृष्ट आरोग्य सेवा आणि शैक्षणिक सुविधा प्राप्त होणार आहेत. ॲट्रॉसिटी कायदा रद्द करण्याची मागणी नाही, मात्र त्याचा दुरुपयोग थांबला पाहिजे, यासाठी कायद्यात कालानुरूप बदल करणं गरजेचं असल्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी स्पष्ट केलं आहे. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. मराठा समाजाच्या प्रक्षोभाला आरक्षणासह कोपर्डी बलात्कार, रोजगार ही कारणंही असल्याचं त्यांनी सांगितलं. पठाणकोट किंवा उरीमधल्या दहशतवादी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर दिलं तरच जवानांचं आत्मबल वाढेल आणि दहशतवाद्यांना जरब बसेल असं चव्हाण म्हणाले. विधिमंडळाची मान्यता न घेता मूल्यवर्धित कराची अंमलबजावणी करणं अयोग्य असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात सर्वत्र पाऊस होत असताना अद्याप दुष्काळाच्या नावाखाली पेट्रोल आणि डिझेलवर लावला जात असलेला अधिभार त्वरित मागे घ्यावा अशी मागणीही त्यांनी केली. वांद्रे इथं मातोश्री या निवासस्थानी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत काँग्रेसचे नगरसेवक मालती पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक लक्ष्मण टिकवानी, मनसेच्या नगरसेविका रुचिता मोरे आणि राजेश मोरे यांच्यासह बसपाचे नगरसेवक दशरथ यादव आणि सुशीला यादव यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेकडून करण्यात येणारी विकास कामं आणि त्यामुळे सर्वसामान्यांना मिळणारा न्याय यामुळेच शिवसेनेत या सर्व नगरसेवकांनी प्रवेश केल्याचं ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी पत्रकारांना सांगितलं.
गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेने केलेलं ठाण्याचं काम, ठाण्यामध्ये विकासाचं काम आणि शिवसेनेवर आणि आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांवर विश्वास दाखवून या ठिकाणी आज या नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे. ते त्यांच्या प्रभागामध्ये शिवसेना निश्चितपणे विकास करेल आणि सर्वसामान्य मतदारांना न्याय देईल अशा प्रकारचा विश्वास त्यांना आहे आणि म्हणूनच या ठिकाणी येत्या निवडणुकीमध्ये देखील शिवसेनेला निर्विवाद बहुमत मिळेल.
मलेरिया, डेंग्यूसारख्या आजारांना निमंत्रण देणारी डासांची उत्पत्ती स्थानं नष्ट करण्याची मोहीम मुंबई महानगरपालिका राबवत आहे. ज्या ठिकाणी डासांची उत्पत्ती आढळेल तिथल्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई करण्याचा इशाराही पालिकेनं दिला आहे. या मोहिमेअंतर्गत आज जी दक्षिण विभागातर्फे वरळी परिसरातल्या नागरिकांची जिजामाता नगर इथं पाहणी करण्यात आली. या ठिकाणी नागरिकांच्या घरी साठवलेलं पाणी तसंच गॅलरीतील टाकाऊ वस्तूंमध्ये साठलेल्या पावसाच्या पाण्यात डेंग्यूचे डास आणि अळ्या आढळून आल्या. हे डास आणि अळ्या तत्काळ नष्ट करण्यात आल्या तसंच धुराची फवारणी करण्यात आली. दरम्यान राज्यात यावर्षी जानेवारीपासून आढळलेल्या चिकुनगुनियाच्या रुग्णांपैकी नव्वद टक्क्यांहून अधिक रुग्ण पुणे जिल्ह्यात आढळून आल्याचं आरोग्य विभागाच्या अहवालात म्हटलं आहे. राज्यात नोंद झालेल्या चारशे एकोणचाळीस रुग्णांपैकी तीनशे त्र्याण्णव रुग्ण पुणे जिल्ह्यात आढळल्याचं संयुक्त संचालक कांचन जगताप यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या स्वच्छता योजनेची अंमलबजावणी राज्य सरकारतर्फे महाराष्ट्रातील गावागावात कुटुंब संवाद यासारख्या अभियानाच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. या संवाद अभियानाद्वारे कुटुंबांना वैयक्तिक शौचालय बांधण्यासाठी प्रवृत्त करण्यात येत आहे.
स्वच्छ भारत अभियान यशस्वी होण्यासाठी संवाद हा महत्त्वाचा असून गृहभेटी, गटचर्चा, कोपरा सभा, प्रात्यक्षिक, बैठका यांच्या माध्यमातून ही संवाद प्रक्रिया यशस्वी करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. वैयक्तिक शौचालय बांधण्यासाठी ग्रामस्थांनी आपली मानसिकता बदलणं गरजेचं असून त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना याचा कशाप्रकारे फायदा होईल हे पटवून देण्यासाठी सर्व सरकारी यंत्रणा काम करत आहे.
आमच्या पंचायत समिती गटविकास अधिकारी व विस्तार अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गुड मॉर्निंग पथक या गावामध्ये तीन दिवस आम्ही सतत सकाळी साडेपाचला यायचो. त्यानंतर जे शौचालयाला उघड्यावर बसायचे त्यांचे येता जाताना आम्ही त्यांना थांबवून गुलाबाचे पुष्प देऊन त्यांचे फोटो काढले. त्याच्यामुळे त्या लोकांच्या मनात भीती निर्माण झाली की हे फोटो कुठेतरी पेपरला येतील किंवा कुठेतरी पोलीस स्टेशनला जातील. त्यामुळे ती लोक स्वतःहून आली आमच्याकडे की आम्हाला मॅडम तुम्ही हे बारा हजाराचं काय स्कीम आहे ते आम्हाला समजावून सांगा.
राज्य शासनाकडून बारा हजार रुपये अनुदान घेऊन या योजनेअंतर्गत पनवेल तालुक्यातील खानाव महाळुंगी ग्रुप ग्रामपंचायत आणि आदिवासी वाडीतील सर्व घरांमध्ये शौचालय बांधून सर्व गाव पूर्ण हागणदारी मुक्त करण्यात आलं. त्यामुळे मागील बऱ्याच वर्षांपासून पावसाळ्यात वेगवेगळ्या आजारांनी त्रस्त असणाऱ्या गावातील नागरिकांना यावर्षी पावसाळ्यात घरातील शौचालयामुळे कोणत्याही रोगांना बळी पडावं लागलं नसून गावात कोणत्याही रोगाची लागण झालेली नाही.
कबड्डीच्या विश्वचषक स्पर्धेसाठी चौदा जणांचा भारतीय संघ आज जाहीर करण्यात आला. अनुप कुमार कर्णधार तर मनजीत चिल्लर उपकर्णधार असलेल्या या संघात अजय ठाकूर, दीपक हुडा, धर्मराज चेरलथन, जसविन जसवीर सिंग, किरण परमार, मोहित चिल्लर, नितीन तोमर, प्रदीप नरवाल, राहुल चौधरी, संदीप नरवाल, सुरेंद्र नड्डा आणि सुरजीत यांचा संघात समावेश आहे. माजी क्रिकेटपटू कपिल देव यांच्या हस्ते संघाच्या जर्सीचं अनावरण करण्यात आलं. येत्या सात ऑक्टोबरपासून अहमदाबाद इथं होणाऱ्या या स्पर्धेत बारा संघ सहभागी होणार आहेत.
क्रीडावृत्तानंतर एक नजर हवामानावर. मुंबई उपनगरात आज दमदार पाऊस होतो आहे. संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत कुलाबा वेधशाळेत पंधरा पूर्णांक चार मिलीमीटर तर सांताक्रूझ वेधशाळेत शहाऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली. काल दिवसभर विश्रांती घेतलेल्या पावसाला संध्याकाळपासून पुन्हा सुरुवात झाली. ठाणे आणि पालघरमध्येही दिवसभर जोरदार पाऊस पडत आहे. राज्यात इतरही काही ठिकाणी पाऊस पडत आहे. सिंधुदुर्ग आणि लातूर जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी बरसत आहेत. सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट इथंही पाऊस होत आहे, तर वाशिम जिल्ह्यातही काही भागात दमदार पाऊस झाल्याची बातमी आहे. येत्या छत्तीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी जोरदार तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. याच काळात कोकण आणि मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल अठ्ठावीस, किमान तेवीस. नागपूर पस्तीस आणि तेवीस. पुणे सव्वीस एकवीस. औरंगाबाद कमाल अठ्ठावीस, किमान तेवीस. नाशिक सव्वीस आणि बावीस. कोल्हापूर पंचवीस एकवीस. रत्नागिरी तीस आणि तेवीस. सोलापूर एकोणतीस एकवीस आणि अमरावती किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीरमधल्या उरी भागात आज घुसखोरी करणाऱ्या दहा दहशतवाद्यांना लष्कराकडून कंठस्नान. उरी इथल्या दहशतवादी हल्ल्याप्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेकडून प्रथम माहिती अहवाल दाखल, कसून तपास सुरू. दहशतवाद्यांसंदर्भात पाकिस्तानला एकाकी पाडून निषेध करण्यासाठी संपूर्ण जगानं एकवटण्याची गरज केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांच्याकडून व्यक्त. उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दहशतवादाविरोधात कठोर पावलं उचलण्याची भारताची संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकार आयोगाकडे मागणी. पाकिस्ताननं दहशतवादी गटांविरोधात आणखी कठोर पावलं उचलावीत यासाठी दबाव कायम ठेवणार असल्याची अमेरिकेची भूमिका. उरी दहशतवादी हल्ल्यात हौतात्म्य आलेले विकास उईके, विकास कुळमेथे आणि चंद्रकांत गलांडे यांच्या पार्थिवावर आज लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. नागपूर, नाशिक, ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि औरंगाबाद या राज्यातल्या पाच शहरांच्या केंद्र सरकारच्या सत्तावीस स्मार्ट सिटीमध्ये समावेश. आणि कबड्डी विश्वचषकासाठी चौदा खेळाडूंचा संघ जाहीर.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. जम्मू आणि काश्मीरमधल्या उरी दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतानं पाकिस्तान विरोधात कडक भूमिका घेतली असून या हल्ल्यानंतर अमेरिका, रशियासह अनेक देशांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. या हल्ल्याचे आंतरराष्ट्रीय पातळीवर झालेले परिणाम आणि भारताची आगामी भूमिका याविषयी चर्चा करण्यासाठी आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक संजय देशपांडे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.